नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि त्यांच्या अट्टकथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत आपलेच कृत्याकृत्य पहावे, पाठिक आजीविकाची कथा. श्रावस्तीची एक गृहस्वामिनी पाठिक नामक आजीविकास फारच मानत होती. एके दिवशी तथागतांची कीर्ती ऐकून उपदेश ऐकण्याकरिता जेतवनात जाऊ इच्छित होती. परंतु आजीविकाने मज्जाव केला. दुसऱ्या दिवशी तिने आपल्या मुलास बुद्धाकडे पाठवून भिक्खू संघासह त्यांना भोजनाकरिता निमंत्रित केले. तथागत भिक्खू संघासह वेळेवर आले. भोजन स्वीकारून दानानुमोदन करण्यास प्रारंभ केला. गृहस्वामिनी साधू साधू म्हणत उपदेश ऐकत होती. हे पाहून पाठिक आजीविकाला राहवले नाही. तो शेजारच्या घरातून येऊन गृहस्वामिनी तसेच तथागतास बरे वाईट बोलून पळून गेला. तथागतांनी जाणले की त्याच्या कृत्याने लज्जित गृहस्वामिनी त्यांचा उपदेश योग्य प्रकारे ग्रहण करीत नाही. तेव्हा उपासिके, अशा अनमेल व्यक्तींच्या गोष्टीकडे ध्यान देऊ नये. फक्त आपले कृत्याकृत्य पाहिले पाहिजे. हे समजावून सांगताना पुढे बुद्धांनी ही गाथा सांगितली. न परेसं विलोमानी, न परेसं कताकतं, अत्तनो व अव्वेक्खेयं कतानी अकतानी च. अर्थ, दुसऱ्यांचे दोष आणि त्यांनी केलेले अथवा न केलेले याकडे पाहू नका. मी काय केले व काय केले नाही इकडेच लक्ष द्या. सार, दोष पहावे, दुसऱ्यांचे नव्हे. यापुढे आपण पाहणार आहोत निष्फळ आणि सफल वाणी. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.